Panderi Pevekond S T. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीर होडबे. माझ्या Kokani Samir यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण जात आहोत लेणीवरती. तर रोहिदासवाडीच्या वरतीच तिकडे लेणी आहे, तर आपण तिकडे जाणार आहोत.
मला भेटला तुझा शोध.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता बोंडांचं झाड आहे स्टार्टिंगला.
टिकलेला आहे. बस.
बघा हा बोंडांचं झाड,
चढून काढू काय?
बोंडांचा सीझन चालू आहे. इकडे पणदेरी गावातला जो मंदिर आहे तो इथं आहे. बारावाडीचा हा एक मंदिर आहे. इथे आतमध्ये चंडिका देवी नाव आहे देवीचा. आणि तर लास्टपर्यंत थांबा आपल्या चॅनलवरती, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो पुढे आपली लेणी आहे पणदेरी पेवेकोंड एस टी.
आगमन झालेलं आहे ब्रिजवरती आणि त्या प्रकारे तिकडे बघू शकता डॅम म्हणजे असा पाणी साठवलेलं आहे. आता मे महिना चालू होईल, त्यामुळे तिकडे आता पाणी साठवत आहेत. तर आपण बौद्धवाडीमधून जाणार आहोत. हा बौद्धवाडीतील प्रवेशद्वार आहे. चला तर आपल्याला लेणी बघायची आहे. हा बघा इकडे चिंचेचं झाड आहे जुन्या काळातला. बघा इकडे एक विहीर आहे. ही शाळा आहे आतमध्ये इकडे. हा वडाचं झाड, इकडं रस्ता गेलेला आहे वरती. तिकडे फवारणी चालू आहे. हा बघा इकडे फवारणी चालू आहे. आंब्याची सीझन चालू झालेली आहे. बघा बघू शकतात फवारणीचा चालू आहे. आपला विष्णू दादा आपला फवारणी करत आहे. हा बघा इकडं आंब्याची सीझन आता चालू होणार आहे आणि इकडे फवारणी चालू आहे. बघू शकता तिकडे. हा बघा आंबा मोहरायला लागलेला आहे. तर मित्रांनो आपण लेणी बघायला जात आहोत. तर इथे एक पंधरीमधले युट्यूबर आहेत, तर त्यांना आपण भेटायला जाऊया. इथे जवळच त्यांचे घर आहे रोहिदासवाडीमध्ये. तेच लेणी आहे, तर आपण लेणी पण बघणार आहोत. तर त्याआधी आपण जाऊया युट्यूबर युट्यूबर आहेत त्यांना भेटायला जाऊया. तिथेच आहेत. हा घर आहे त्यांचा बघा. तर आपण जाऊया. एवढी प्ली पब्लिक आहे, पोरं आणलेली आहेत सगळी. चला तर जाऊया आपण. हा इकडे घर आहे त्यांचा, सुंदर असा कोकणामधील घर. तर स्टार्टिंगला इकडे तुम्ही बघू शकतात फुलं बघू शकतात, काग कागदी फुलं आहेत.
मी चोरली.
चोरू विरू नको, घेऊन जाशील घरात. हे बघू शकतात कागदी फुलं आहेत.
आम्हा पडलेली भेटली.
इकडे पेरूची झाडं आहेत. हाच घर आहे त्यांचा. आता येतील थोड्या वेळाने.
आणि नंतर आम्ही पेरू काढू. चल रे. नाही काढले बोली मस्त.
तर त्याला आपण त्यांच्या घरामध्ये जाऊया आपण. हा बघा नारळीची झाडं वगैरे. सुंदर व्हिडिओ बनवतात ते पण यूट्यूबवर. भारी भारी व्हिडिओ आम्ही दररोज बघतो.
गुलाबी
हे ते व्हिडिओ बनवत असतात. आणि इकडे तुम्ही बघू शकतात किती मेहनत केलेली आहे. ते झाडं वगैरे लावलेले आहेत नारळीची वगैरे. अशी सुंदर अशी बाग बनवलेली आहे, हे बघू शकतात. आणि तुम्ही बघू शकता इकडे युट्यूबर आलेले आहेत, पंधरीमधले युट्यूबर. तरी बघू शकतात किती सुंदर अशी बाग बनवली आहे. आणि इकडे पेरूची झाडं पण आहेत. आणि आपले आता पोरं सगळी चढली आहेत पेरूच्या झाडावरती. ते बोल पोरं आपली पेरू काढतायत.
खल्लेला दिसत नाही.
आज सुट्टी होती त्यांना तर आणली लेणी बघण्यासाठी. नाही तुम्ही बघू शकता युट्यूबर आहेत, युट्यूबर आहेत पंधरीमधले.
इथलं पेरू माझं.
तर आपली सगळी पोरं इथं आहेत बसलेली बघा, पेरू वगैरे खात आहेत. राज आहे, सोहम आहे,
या मला नको
जरी कोणाला पाहिजे
वेदांत आहे,
पहिला दे.
हा इकडे जिनेश आहे आणि स समर आहे आपल्यासोबत. समर पाणी पित आहे आणि साहिल, हा साहिल आहे. तर आपण सात जण आहोत. सुनील पंदिरकरांचा घर, युट्यूबर आहेत एक.
त्यांनी चांगली आपली सोय केलेली आहे पेरूची.
तर आपण आता इथे एक व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. आता एक आलो आहोत तर एक व्हिडिओ बनवणार आहोत. एवढे आपली पोरं आहेत इकडे.
कुठेतरी सावली चालू केला ना,
हा ठाम राहिला
कसं आपण जाग्यावरती आहे ना, आपल्याला जाग्यावरती हळदीचं जाग्यावरती वाजवायचं असेल ना,
आता चालू होणार. हा चालू झाल्याशिवाय तो होणार नाही. आता हे एक दोन तीन सगळं कनेक्ट झालं.
आता झाला.
हा आता आता हा हा बघ असा कॉलरमध्ये ठेवायचा असा.
आपल्या इथे हळदीचं आपण आपलं कसं हळदीचं आपण वाजव, हळद आणि वरात काय असेल ना इथल्या इथं, ते तिकडे कसं आम्ही हा हळदीचं आणि वरातीचं काय असेल तर आपण वाजवू, पण येणं जाणं
तर मित्रांनो आपली एक एक इथं शूटिंग होणार आहे, छोटीशी एक छोटीशी शूटिंग होणार आहे.
ठीक आहे, मी बोला त्याला मी सांगतो.
तर यूट्यूबवरती तुम्ही बघा, आपले इथं कॅमेरे वगैरे आहेत, यूट्यूबवर आपला आहे, त्यांचा कॅमेरा आहे, बघू शकता. आपला सगळा सेट लावून तयार झालेला आहे, माईक पण लावलेला आहे. हा बघा इथं माईक आहे आतमध्ये लावलेला. आणि हे आपली आता पब्लिक आहे, ते पोरं आहेत. तर आपण आता एक ब्लॉग बनवणार छोटासा, शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहे.
नाही जातात ते. आणि आता त्यांचे हे हल्ली तर तीन चार तास जातात.
तर हे बघा, तर तुम्ही यूट्यूबवरती बघाच, लिंक टाकणार आहे मी या चॅनलवरती.
आणि कसं आहे ते
तर तुम्ही ती लिंक लिंक दाबा, तुम्हाला डायरेक्ट ती व्हिडिओ दिसेल.
बघ कसं काय आता मी पण जातो टिफिन आणायला, मला पण टाइम नाही जरा.
तर हा इकडे आपल्या यूट्यूबरांचा घर आहे, बघू शकतात किती सुंदर अशी बाग आहे त्यांची. तुम्ही दोन शब्द बोला आपल्या रसिकांना.
हा Kokani samir एक नवतरुण मुलगा आहे आणि खूप चांगले व्हिडिओ बनवत आहे. त्याला चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा. Bye bye.
चला आता आपल्या इकडे जायचं आहे, आपल्याला लेणी बघायला जायचं आहे. इथं पण उशीर झाला. आपले व्हिडिओ ब्लॉग बनवतो म्हणजे यूट्यूबला तुम्हाला त्याची लिंक पाठवतो, ह्यांच्या चॅनलची पण तुम्हाला आपल्या चॅनलवरती लिंक टाकत आहे. तर तुम्ही तिथे जाऊन सबस्क्राईब करा त्यांच्या चॅनलला. आणि आपण तुम्हाला आता लेणी दाखवतो. आपण आता जाऊया, चला तर चला चला तर
या रे सगळ्यांनी या. Bye bye.
चला.
मग येऊ परत कधी.
विनंती का
तर मित्रांनो रोहिदासवाडी, संत रोहिदासवाडी नगर, इथनं आपल्याला वरती जावं.
विनंती आहे तुला वाचता नाही येत.
इकडे रस्ता आहे मित्रांनो, ह्या रस्त्याने जायचं आहे. हा वरती आपल्या लेणीवरती गेला आहे, त्या डोंगराची तिकडे लेणी आहे, तुम्हाला दाखवतो तिथे जाऊन. बघा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. आपण लेणीवरती जाण्यासाठी आपल्याला इकडे रस्ता. ओ वा, लेणीवरती येते पोरांना.
हाँ हाँ लेना.
हा हा ओ ए इकडं आहे ना रस्ता. हा चला चला, तर आपण इथे वरती लेणी आहे, हा रस्ता इकडे.
हा बघा इकडे होल आहे, त्या होलाच्या तिकडे आपल्याला जायचं वरती या साईडला क्रॉसमध्ये.
आता मी डाव्या साईडला जात आहोत.
आपल्या इकडे डाव्या साईडला हा रस्ता आहे, ह्या साईडून जायला.
नेहमीच्या वर होले.
तर मित्रांनो आपण लेणीजवळ आलेलो आहोत. वरच्या रस्त्याने आलो आपण येताना. हे बघा इथे खाली आहे लेणी, लेणीवरती पोहोचलेलो आहोत, बघू शकता.
मम्मी बंद केलं.
तर हा इकडे लेणी आहे, बघू शकता. आपण वरतून आलो होतो, इथे खाली लेणी आहे, थोडा आपण वरती गेलो होतो. ही लेणी आहे.
मला इथे भीती वाटत आहे. नाही का?
चला तर आपण लेणी बघायला जाऊया आतमध्ये आतमध्ये. आपण आता लेणीमध्ये आहोत. पूर्ण पूर्ण लेणी आहे, तुम्ही बघत आहात. हे बघा पूर्ण प्रचंड अशी दगडाने बनवलेली लेणी. आणि इकडे ही शंकरची पिंड आहे लेणीच्या आतमध्ये. आपला आवाज पण इथे पूर्ण घुमत आहे. हे बघा पूर्ण दगडाचे आहे.
राज माझा एक फोटो बंद करू.
बघा किती भारी लेणी आहे.
हा वरचा ओके दाब. हा नको.
पावसाळ्यामध्ये पण इथं वातावरण खूप छान असतो.
चल थांब, मी तुझे एक फोटो काढतो. खरं हा तो पाठीवर ना हात.
तर मित्रांनो लेणी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आपल्याला. आणि हा मी हा ब्लॉग मी इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या ब्लॉगला.